Latur जिल्ह्यातल्या रेणापूर नगरपंचायतीची निवडणूक जी आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि त्यामुळे संतप्त भावना उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, एक संतप्त भावना जी आहे ते उमेदवारांच्या आणि कार्यकर्त्यांच्या येत आहेत. काँग्रेसचे नेते धीरज देशमुख आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मला सांगा सर, निवडणूक पुढे ढकललेली आहे, एकदा निवडणूक आयोगानं कार्यक्रम जाहीर केला, मतदानाची तारीख आता उद्या दोन दिवसांवर आहे आणि अशा स्थितीमध्ये तयारी सुरू असताना निवडणूक पुढे ढकलण्यात आली, काय प्रतिक्रिया तुमची?
नाही, हे सरळ सरळ सत्ताधारी पक्षाचा किंवा सत्ताधारी लोकांचा हा मॅच फिक्सिंगचा ही विषय दिसतोय आम्हाला की आत्तापर्यंत आपण आम्ही एकदा ऐकलं राहुलजींनी देशभरामध्ये वोट चोरी हा मुद्दा गाजवला होता किंवा तो वोट मोट चोरीचा मुद्दा लोकांच्या मनामध्ये अजून संभ्रम आहेच. पण आता हे एक पाऊल पुढे जाऊन Maharashtra मधून एक नवीन विकल्प पुढे येतो आहे की कुठेतरी निवडणूकच चोरी करून घ्यायची. ज्या पद्धतीनं काँग्रेसचा प्रचार असेल किंवा ह्या रेणापूर शहरातला नगरपंचायतचा विषय असेल, अनेक गोष्टी अनेक बाबी लोकांपर्यंत जनतेपर्यंत पोहोचल्यानंतर स्वतःच्या पायाखालची वाळू सरकल्यासारखं सत्ताधारी पक्षाची लोकं सध्या वागतायत. एकतर आपल्या उमेदवाराचं अर्ज टिकवण्यासाठी पहिले प्रयत्न झाले, ते कसे बसे करून मग ते त्याचं डिले केला, मग त्याच्यानंतर जी आर निघाले, मग निवडणुकीची वेळ वाढवून नेली. आम्ही हे सगळ्या गोष्टी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही आम्हाला संशय होता. काही अधिकारी वर्ग देखील दबक्या आवाजामध्ये ऑफ the record आम्हाला ते कल्पना देत होते की काहीतरी घडायला लागले, काहीतरी शिजायला लागले. पण निवडणूक आयोगाने एवढं इनसेन्सिटिव्ह पद्धतीनं दोन दिवस निवडणूक आहे, ते स्वतःचा कार्यक्रम जाहीर केलेला परत करण्याचे पण अधिकार नियमावलीमध्ये निवडणूक आयोगाला नाही आहेत. कोर्टाने कुठली स्थगिती याच्यावर दिली नाही आहे, कोर्टाने याच्यावर काही भाष्य केलं नाही. निवडणूक आयोग आपला मनमार मर्जी कार्यक्रम चालू करतोय. हे कुठेतरी जनतेमध्ये आता स्पष्ट होत चाललंय चित्र की स्वतःची सत्ता टिकवण्यासाठी आणि जे मुद्दे आम्ही इथं मांडले की जर त्यांचे उमेदवार जे इथं उभे आहेत, जर एखादा काही त्यांनी मॅच फिक्सिंग करून निवडून जरी आले तरी ज्या मुद्द्यांवर आमचे आक्षेप त्या उमेदवारावर आहेत किंवा त्या उमेदवारीवर आहेत ते नगरसेवक वगैरे टिकून राहू शकत नाहीत.
म्हणजे जिथे जिथे सत्तेमधले पक्ष जे आहेत ते त्यांचा नगराध्यक्ष होतोय अशाच ठिकाणी हे निवडणुका जे आहेत ते पुढे ढकलत असं वाटतं.
नाही, राणा रेणापूर शहराबद्दल मी बोलू शकतो, मी ती निवडणूक जवळून पाहतोय. बाकीच्या बा भागामध्ये काय ऑब्जेक्शन आहे त्याच्यावर मला आता इथं भाष्य करताना नाही, पण आम्हाला माहिती अशी संकेत अशीच मिळते की जिथं कुठं सत्ताधारी पक्षांचं गणित बिघडलेलं आहे किंवा जनता त्यांच्याबरोबर नाही आहे तिथं कसं बसं ही सत्ता टिकवता येईल किंवा ते अधिकार आपल्याकडे किंवा एखाद्या वेळेस ही निवडणूक अशी स्थगित ठेवून प्रशासकाचाच राज अजून काही कालावधी चालवायचा का, तेही आपल्याला अजून स्पष्ट चित्र होत नाही आहे.
Mahendra Jondhale, T V nine Marathi, Latur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.